नवरात्रौत्सवासाठी ठाणे सज्ज! आज सहाशे आठ सार्वजनिक तर तीन हजार दोनशे चोपन्न खाजगी देवींची स्थापना. आज सोमवारपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवात प्लाझामा बीम लाईट, लेझर बीम लाईटचा वापर करणाऱ्यांच्या विरोधात नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असा इशारा ठाणे पोलिसांनी दिला आहे. तसेच या उत्सवाच्या कालावधीत कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये या उद्देशाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. याशिवाय पोलीस आयुक्तालयात सहाशे आठ सार्वजनिक व तीन हजार दोनशे चोपन्न दुर्गामातेचे आगमन होणार आहे. त्याची खबरदारी घे देखील घेण्यात आल्याचे स्पष्ट करण्यात आले. पोलिसांचा तगडा बंदोबस्त. प्रकाशामुळे रस्त्यावरून जाणारे या लाईट्सच्या प्रखर वाहन चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटून अपघात किंवा अनुसूचित प्रकार घडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अशांचा वापर करणाऱ्यांच्या विरोधात नियमानुसार कारवाई केली पोलिसांच्या वतीने देण्यात येईल जाईल असा इशारा ठाणे शहर करण्यात आला आहे. मनाई आदेशाचा भंग करणाऱ्यांविरुद्ध तक्रार करण्यासाठी टोल फ्री क्रमांक शंभर एकशे बारा, नियंत्रण कक्ष ठाणे शहर नऊ एक तीन सात सहा सहा तीन आठ तीन नऊ या क्रमांकावर तक्रार नोंदवण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. ठाण्यात सहाशे आठ सार्वजनिक तर तीन हजार दोनशे चोपन्न खाजगी देवींचे आगमन. ठाणे पोलीस आयुक्तालयात सहाशे आठ सार्वजनिक व तीन हजार दोनशे चोपन्न खाजगी दुर्गादेवी मूर्तींची स्थापना होणार आहे. तसेच एकूण एकशे तेहतीस सार्वजनिक व दोनशे सत्त्याऐंशी खाजगी देवींचे फोटो प्रतिमांची स्थापना होणार आहे. या कालावधीत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण पाचशे नव्वद ठिकाणी सार्वजनिक व पाचशे ठिकाणी खाजगी गरब्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याव्यतिरिक्त सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, आर एस एस पथसंचलन, दुर्गा दौड, यात्रा, रावण दहन आदी कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले आहे.